नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आई बाबांना घेऊन मी आली आहे अमेरिकेतल्या छोट्याशा विलेजमध्ये, ज्याचं नाव आहे पेडलर्स विलेज. आई बाबांना फिरवण्यासाठी I am very excited. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला. रेडी?
इथल्या मोठ्या शहरांमध्ये आणि छोट्याशा गावांमध्ये रस्त्याच्या बाजूला कायम अशी सुंदर फुलं लावलेली असतात आणि आईला सुद्धा इथे फोटो काढण्याचा मोह आवरला गेला नाही.
कसं वाटतंय आई गाव?
भारी वाटतंय ना? कोण म्हणाल हे छोटं विलेज आहे.
या गावामध्ये फिरण्याची मजा म्हणजे इथे पायी चालण्यातच आहे. इथे एकीकडे आपण आलो की गाडी पार्क करून द्यायची, छोटी छोटी दुकानं आहेत, छान असा बगीचा त्यांनी बनवला आहे आणि इथे आल्यानंतर इथल्या बेकरीमधून पेस्ट्रीज नक्की ट्राय करा. आम्ही सुद्धा काही पेस्ट्रीज घेतल्या, त्या मस्तपैकी एन्जॉय केल्या. विशेष म्हणजे इथे या गावात फेरफटका मारत असताना कुठलीही गाडी जात नाही, सायकल येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मस्त एन्जॉय करता येतं.
आलात तर हे बोर्ड वाचायचं आणि फिरायचं, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
येस, इथे मॅप पण दिलाय आपल्याला.
हा, आणि हा पूर्ण मॅप आहे.
आम्ही पॉपकॉर्न्स घेतले, मुलांना आणि आजोबांना पॉपकॉर्न खूप आवडतात. त्यानंतर मग पुढे जायला निघालो आणि मगाशी आई म्हणाली तसं इथे ना प्रत्येक गावामध्ये किंवा शहरात आपण कुठेही गेलो की एक इन्फॉर्मेशनल बोर्ड असतो, ज्यावर कु ह्या गावामध्ये किती रेस्टॉरंट्स आहेत, आपण आता कुठे आहोत, आपल्याला नक्की कुठे जायचं आहे, ही सगळी माहिती आपल्याला तिथे मिळते. आणि हे एक ठिकाण खूप सुंदर असं अट्रॅक्शन आहे. वातावरणसुद्धा अमेझिंग होतं, त्याच्यामुळे आम्हाला फिरताना कंटाळा आला नाही किंवा थकलो नाही आम्ही अजिबात. आई-बाबांनीसुद्धा खूप मजा केली. त्यानंतर इथे एक जर्मन दुकान आम्हाला दिसलं, ज्यात खूप सुंदर सुंदर अशा वस्तू होत्या आणि इथे हा आपला शाहरुख खान <laughs> डी डी एल जेच्याच बऱ्याच वस्तू आम्हाला इथे बघायला मिळाल्या.
बघा शाहरुख खान. कसं वाटलं?
भारी. जर्मनीला फिरून आलो, सगळ्या जर्मनीच्या वस्तू फार भारी आहेत.
येस. <laughs>
मोठे मोठे शेतात पाणी जायचे याच्याने.
हो,
आई-बाबांना हे बघून छान वाटत होतं, त्याच्यामुळे मला अधिक आनंद मिळत होता आणि आपल्या आई-वडिलांना आपण फिरवतोय याचं एक वेगळंच अ, मनाला सॅटिस्फॅक्शन होतं.
मस्त. मस्त. ए किती छान.
इथे आम्ही वेगवेगळी दुकानंसुद्धा आत जाऊन बघितली. खूप छान असं वातावरण होतं. मुलांनीसुद्धा एन्जॉय केलं, आजी-आजोबांसोबत त्यांनाही खूप छान वाटत होतं आणि इथे जरा माणसं पण दिसत होती, त्याच्यामुळे थोडंसं लाईव्हली पण वातावरण होतं. सहसा आपण सबर्ब्समध्ये राहतो तिथे जास्त माणसं दिसत नाही, परंतु डाऊनटाऊनमध्ये म्हणा किंवा अशा छोट्याशा विलेजेसमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा जरा आपल्याला माणसांची अ, चहलपहल असते. तर त्यानंतर आम्ही इथे न्यू होप हे अजून एक टाऊन आहे, ते पण खूप क्यूट असं टाऊन आहे. तिथे थोडा वेळ बसलो, आराम केला, भरपूर फोटोज काढले आणि मग निघालो घरी. अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य अशी ही दोन्ही टाउन्स तुम्हाला कशी वाटली मला जरूर सांगा.